Happy Diwali, everyone!
नमस्कार प्रेक्षक हो, कसे आहात? दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्या आयुष्यात अपार यश, आरोग्य आणि धन घेऊन येवो. आजचा व्हिडिओ आहे शशांक केतकरबद्दल. होणार सून मी ह्या घरची, हे मन बावरे, मुरांबा या मराठी मालिकांमधून घराघरात पोहोचलेला अभिनेता शशांक केतकर पुन्हा एकदा चर्चेत आहे. पण यावेळी कारण आहे त्याची पत्नी प्रियांका ढवळे. दिवाळीच्या खास मुहूर्तावर प्रियांकाने एक नवा व्यवसाय सुरू केला आहे आणि चाहत्यांमध्ये त्याची जोरदार चर्चा रंगली आहे. पेशाने वकील असलेली प्रियांका आता उद्योजक बनली आहे. तिने हाऊस ऑफ रुरा या नावाने साड्यांचा व्यवसाय सुरू केला आहे. हे नाव तिच्या मुलं ऋग्वेद आणि राधा यांच्या नावांवरून घेतलेलं आहे. ग्राहकांना या साड्या ऑनलाईन खरेदी करता येणार आहेत. यापूर्वीच ती रेनबो ट्विंकल्स या ब्रँडच्या माध्यमातून ब्युटी प्रोडक्ट्स विकत होती. आता नव्या साड्यांच्या व्यवसायामुळे प्रियांकावर चाहत्यांसह मराठी कलाकारांकडूनही शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. प्रियंकाने तिच्या पोस्टमध्ये लिहिलं, ही एक नवीन सुरुवात आहे. घेतलेल्या कष्टाचं यशात रूपांतर होऊ देत. तुमचा आशीर्वाद कायम राहू दे.